दे दे बच्चा. बघा मित्रांनो, निमेरातची या शेळीची डिलिव्हरी झालेली आहे. माझ्या हात बी ओले दिसत असेल तुम्हाला, पुसून घेतले मी आत्ता व्हिडिओ काढण्यासाठी फक्त. तर दोन पिल्लं ऑलरेडी दिलेली आहे ना. विषय असा झाला, तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या लाडक्या रंधे भैयाला कधीच असं स्पेशल सुख किंवा स्पेशल दुःख भेटत नाही. <laughs> कालच व्हिडिओ टाकला होता, सुख सावरायला दुःख, दुःख सावरायला सुख रेडीच राहतं. तशी गंमत आहे. मांजर आली होती, कोंबडी धरली, नेली नाही कोंबडी, पण कोंबडी अटॅक नाही मेली. आणि ती कोंबडी नेली तोपर्यंत इकडे शेळी गेली, कोंबडी नेली आणि शेळी गेली, अशी गंमत झाली बघा. तर हे बघा, मधीच शेळी येऊन गेली, मधीच ओलं झालं सगळं, काही अडचण नाही तशी, पण झालं आता ओलं. दोन पिल्लं तिनं मधी दिली, दोन माझ्या हातानंच काढले दोन्ही बी. आणि आता हे तिसरं पिल्लू देण्यासाठी बी रेडी. तिसरं झालं की मी तुम्हाला सांगतो. इकडं एक एक ही पाठ आहे काळी आणि तो बोकड आहे. सांगतो मी तुम्हाला पिल्लू झाल्यानंतर. आता बघा मित्रांनो, हे थर्ड वन आलं जे, हे पोटातच मेलेलं होतं आणि ही I think पाठ होती. असं ते दोन पाठी एक बोकड दिलं होतं हिनं, पण तीन तीनच दिले सगळ्यांनी. तीन तीन देण्यामागचं कारण असं आहे, खूप जास्त दिवस आपण सहा ते आठ महिनेमध्ये गॅप देतो त्यांना, त्याच्यामुळं त्यांचा कोठा हा स्ट्रॉंग होऊन जातो आणि सहा ते आठ महिन्यामध्ये आरामशीरपणे तीन तीन पिल्लाचा कोठा त्यांचा ॲटोमॅटिकली होऊन जातो. तर प्रॉब्लेम असा झाला बघा, हे पिल्लू पोटातच गुदमरून मेलेलं आहे. दोन पिल्लं व्यवस्थित आली, चांगली गोष्ट झाली. हे तिसरं बी आलं असतं बघा, आलंच ते, तिनं फेकलं बरोबर पिल्लू. पिल्लू थोडंसं तुम्हाला सांगतो, ए नको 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 ए
इकडं बघ, येईन ना सारा.
तो डबा. बघा
मग नेमकी मधी गेल्या का?
मधी एक बी बकरी जायला नाही. चल भागू. हे बघा, विषय असा आहे, दुःख के साथ सुख आणि सुखासोबत पुन्हा एक दुःख, अशी गंमत आहे आपल्या फार्मावर. पण असू दे, आता आपले ते <laughs> पोटाच्या मधीच आता मेलेलो ते बाहेर येऊन आपण मरून देत नाही शक्यतो, पण आता मधूनच मेलेलं आलं, त्याला काय करणार आहे आपण तो. असू द्या, जे व्हायचं ते होणारच. चला,
एक मरेल पडला.
मर काय एक
बकऱ्याला लई टाइम नाही द्यावा लागत डिलिव्हरीला, लक्ष करा.
आता ते काय तुम्हाला धिंगाणा दाखवतो मित्रांनो मी आता. एवढी निमी रात्र झाली. हे बघा, इथून आली होती मांजर, हे बघा उकरून घरामध्ये अशी घुसली ती, इथून उकरून मध्ये गेली आणि मधून मग कोंबडी वडली होती काय काय तिने. हे बघा पंख वगैरे पडलेले, तर मग ती मेली. ती मेलेली कोंबडी दाखवतो तुम्हाला आता मी, पण त्याच्या अगोदर एवढा हे बघा, एवढ्या निम्या रातची सगळ्या बकऱ्या वावरात घुसल्या इकडं, एवढ्या निम्या रातची. आता ते बघा तिकडं लाईट आणि तिकडं ती एरिया दिसतो का, हे एरियामध्ये आपलं गोठा वगैरे. आणि बकऱ्या बघा हे मक्काच्या रानात निम्या रातची, त्या बी इतक्या लांब. हे बघा दिसली का? हे हे बघा इकडे एक, इकडे एक, हे बघा चरता. हे आता काहीच नाही. हे सिम्बा भाई बघा आपला डेंजर आहे, डेंजर. किती लांब आलो मी आता, मला दाखवतो मी. बघा कसे डोळे चमकते. पहा ते कुठं राहिलं आपलं फार्म. एवढ्या निमेराची जर बकरी एवढ्या लांब येत असल्या तर काऊन लोकायचे मला नाही खायचे. आता बाकीच्या कुठे पण या दोनचं ठीक आहे, बाकीच्या कुठे गेल्या? चला तिकडे जाऊनच कळणार त्या बकऱ्या कुठे काय, कोण कोणच्या नाही कोण कोणच्या आहे. आपण आणखीन एक गोष्ट मित्रांनो, आता बऱ्याचशा लोकांना मायुसी होईल, पिल्लू गेलं थोडंफार वाटतच बरं का की नव्हतं जायला पाहिजे बुवा असं तसं. पण हे पहा एक गोष्ट आहे, जितना मिलना है उतना ही मिलेगा, जो होना है वो होके रहेगा. त्याच्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आता माझा असा प्लॅन होता की बाबा झाले तीन तर नवीन बकरी आणू एक दुधाची, एक मळण बकरी आणली का मग बरोबर पिल्लं पाजता येईन. कारण ऑलरेडी तीन बकऱ्यांनी तीन तीन दिले होते, ती चौथी बकरी जी ना तीन पिल्लं दिली, तर त्याचा काही भरोसा नव्हताच. मला तरी वाटलं होतं पहिलेच की दोन पिल्लं तर देईनच फिक्स, तीन दिले. मागच्या वर्षी वाटलं होतं बरं का तीन देईन म्हणून, एकच पाट देईल ती. यावेळेस वाटलं होतं दोन देईन, म्हणजे कारण मागच्या वर्षीच्या पोटाच्या अंदाजावर मी म्हटलं होतं बाबा मागच्या वर्षी तीन वाटत होती, एकच दिलं तर मग यावर्षी दोन तर देईनच. तीन पिल्लं दिले ती ना.
पण असू द्या, आपण दोन धरेल होते, ते दोनच राहिले आपल्या नशिबात. ते पिल्लू गुदमरून मेलं कदाचित. आता तिनं संध्याकाळी काही लक्षणं वगैरे दाखवले नाही बरं का, नाही तर युजली थोडेफार लक्षणं दिसले का आपण हात टाकून पिल्लं काढून घेत राहतो. पण ही डिलिव्हरी ॲटोमॅटिक झाली याचीवाली. दोन्ही पिल्लं व्यवस्थित आले. मी फक्त तिला थोडासा सपोर्ट केला समजा पिल्लू ओढायला, बाकी ॲटोमॅटिक झाली शेळी. तर अशा सगळ्या गोष्टी आहे बघा. एवढं नाराज व्हायचं काही काम नाही. दोन पिल्लं आहे आपल्या हातात, गेलं तर गेलं, एवढं काय टेन्शन घ्यायचं. पण हे बघा, ह्या अवलदी निम्या रातची इकडं कुणीकडं घुमू राहिले. चले लाईट बंद झाला का काय काम हो. चलो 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 चलो, हाकलीत न्यावं लागेल. आणखी एक गोष्ट, होंडा शेळीला पूर्णपणे काशीला फरक पडलेला आहे, त्याच्यामुळं कोणी म्हणायचं नाही मस्टर्डीस क्लिअर होत नाही म्हणून. पूर्णपणे होतो, पण टाईमवर ट्रीटमेंट लागती बघा. कास लेवलमध्ये, सड लेवलमध्ये जिथल्या तिथं काम झालं आपलं. पण हे केव्हा होतं, जेव्हा टाईमवर ट्रीटमेंट होती शेळीची. टाईमवर ट्रीटमेंट हुकली की बस कामच झालं मग शेळीचं. अशी गंमत. चला भागो.
नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधराशे.
हम्म हम्म हम्म. इथे एवढ्या निमेराच्या तर एक बकरी कुणीकडे काय झाली. सोळा आहे पुरे, पंधरा पंधरा करू राहिली माग्याची. कोण नाही ती पा. सहा बकऱ्या कोण कोणत्या जणेल त्या पा आधी. एक, दोन, तीन, एक, तीन, सात,
सहा कायच्या पाचाची आट्याची नेली नाही का रे?
राधी धरून बघा आता एवढ्या निमेराची इथे एक बकरी गायब आहे. बघूया कुठे गेली ती. बाबर माग कोणची बकरी नाही. इथं बांधणारी बाहेर आहे, इथं बांधणारी आहे, तिथं बांधणारी आहे, तिथं बांधणारी आहे, तिथं बांधलेली ती बी आहे, इथं बोकड्या बांधितो तो बी आहे, जळकी पाट बांधितो ही बी आहे. सॉरी, जळकी इकडे आहे, वंडी बी आहे आणि आहे. पंधरा पंधरा कशा राहू शकते.
पंधरा आहे का? पंधरा आहे पूर्ण, सोळा आहे.
सतरा होते. एक बोकड्या बोकड्या म्हणते दोन बकऱ्या गेल्या नाही की, एक आत्याची आणि एक चंदा.
अरे हा, एका आत्याकडे दिली खळ्यात आणि एक चंदा विकली आपण. पण तरी बी असू द्या, म्हैस गफलत झाली. मला बकऱ्या माहीत नाही भाऊ फार्मवर किती. मी दिवसभर सोळा बकऱ्या मोजीत होतो, कस काय सोळा भरल्या
हे दोन आवडते बरोबर.
काय माहिती. चांगलाच गेम झाला माझ्यासोबत. ए भाऊ, याला याला उचला आणि जाऊ द्या, त्या गड्ड्यात पुरून टाका त्याला तिथं लगेच. एक तासभर डिलिव्हरी लेट झाली तिची, नाही तर पिल्लू वाचलं असतं. तुम्हाला दाखवतो मी काय गेलं आपलं मोठं नुकसान काय झालं. हे बघा, मेन नुकसान आपलं हे. साला इसका बहुत दुख होता रे मेरे को, मुर्गी गई तो. जाऊ दे आता, गेली तर गेली. ती पिल्ल आहे का व्यवस्थित? अरे पिल्ल बा कशी बसली. ज्याचं त्याचं ज्याची त्याला कळतं भाऊ. बाकीचे काय माहीत कुणीकडे दडून बसली. ती एक बघा दिसत असेल तुम्हाला पोत्यामध्ये. असू द्या, चार पाचच पिल्लं होती तिच्या खाली, बाकीची पिल्लं दुसऱ्या कोंबडी खाली सोडली. जाण दो भाई, गई तो गई अभी. हे बघा, इथून उकरून मध्ये आली होती ती. अवघड काम आहे भाई, इथं चांगलं माल टाकावं लागणार आता काहीतरी. तीन कोंबड्या गेल्या त्या गड्ड्यातून, याचा अर्थ नऊशे रुपयाचं नाही जरी म्हणलं तरी हजार बाराशे रुपयाचं नुकसान झालं आपलं. याच्यापेक्षा तीन चारशे रुपयाची गोणी आणली सिमेंटची, कालून टाकली तर पूर्ण आता, नाही तर लय रिकाम काम. हे बघा, इकडं कोंबड्या मोकळ्याची, यांच्या यांच्यावर बी डाले नाही ठेवले. या दोन खाली पिल्लं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आणखीन.
संपले एवढ्या काय हिरो बनवतो रे.
हे राहिलं उभा, ते बघा मध्ये दिसलं का? हा, ते कोकाजी दिसतंय मधी, तो कोक्यामध्ये बी पिल्लं आहे. विषय काय झाला सांगू का तुम्हाला, बारीक लक्ष राहतं आपलं. हे बघा, इकून मांजरी हे सॉरी उंदरानं बिळं केलं होतं घुशीनं, मी ते बिळच बुजून टाकलं रात्री, जेणेकरून पिल्लं नेणार नाही, नाही तर घुस कोंबडीची पिल्लं घेऊन जाते डायरेक्ट. मी त्याच्या खाली मस्तपैकी दोन नाईन्टीच्या बाटल्या दाबल्या, या बाटल्या दाबल्या, मोठा दगड टाकला आणि बिळं बुजून टाकलं. ते करीन दुसरं बिळं, पण तोपर्यंत आपली पिल्लं सेफ आहे आता. बाकी कोंबडा तुम्हाला देऊ लवकर, टेन्शन घेऊ नका. आणि इकडे एक कोंबडा, कोंबड्या, काय सगळा परपंच आहे आपला. पण मग आता काय करते, एक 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 लय कमी झाले आता. असू द्या, झालं तर झाले. इकडे शंकरबाई मॉलला, इकडे पार्वती आनंदी आहे आपली. असू द्या, अशा बकरे आहे आपले.
बघा किती ओलं झालं मधी. मोकार गड्डे में डाल के आहे भाई. किती कोरडं झालं आता इथं व्यवस्थित एकदम. आता नो टेन्शन आहे बरं का. अजून एक गमीला जर टाकलं तर बेस्ट काम होऊन जाईल. आता हे एक नंबर काम झालं. चलो, आणखी एक गमीला माती टाकली म्हणजे थोडं कोल्ड होऊन जाईल.
जी दिसते ती
चलो,
पायाला हवर करते.
ओके. हे बघा, असा विषय होता. झालं कोरडं. एक गमेल टाकला, अजून एक गमेल टाकायचं. याला भरून घेतो आणि पुन्हा एक गमेल टाकतो. कोरड्या मातीसोबत वल्लापणा निघून जाईल ना.
भरू नको.
हिचा जार कधी पडतो काय माहिती. चला तर मित्रांनो, हे बघा दोन पिल्लं झालेले व्यवस्थित. आता यांना पाणी, सॉरी, दूध बीध वगैरे पाजवतो मी आता बेस्टपैकी. भेटतोय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. चलो, बेस्टपैकी काम झालेलं आहे आपलं. आता तिथं तिथं माती बिती टाकली, ती मातीमध्ये सुकून जाईन ती व्यवस्थित आणि मग नंतर झाडलं का मग येऊन जाईन व्यवस्थित. आता ओकेमध्ये काम झालं. चला, bye bye, love you all. तिची मागच्या वर्षीची पाट दाखवतो तुम्हाला. मागच्या वर्षीची पाट, हां हे बघा, ही समोरची पाट आहे तिची. मी यावर्षी दोन पाठी दिल्या होत्या यार. पाठीला लई मार्केट आहे यावर्षी आपल्या बकऱ्याची. मग ते झालं एक एक पाट एक बोकड राहिला. बेस्ट बाई, बेस्ट काम झालं. जाऊ दे. हे बघा, मला खंत फक्त त्या एका कोंबडीची. जेव्हा नाही ओके राही का. Bye bye. घडीचा भरोसा नाही इथं.